नांदेडच्या भोकरमध्ये ओबीसी मेळावा होणार आहे. शहरात मोठी रॅली काढली जाणार आहे. ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या उपस्थितीत या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. रॅलीनंतर सभा होणारे लक्ष्मण हाके कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. जळगावात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जळगाव महानगराध्यक्ष आणि संपूर्ण कार्यकर्त्यांनी पक्षाचा राजीनामा देत शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केलाय. सुप्रिया सुळेंच्या दौऱ्यादरम्यान महिला मेळाव्यावेळी हा पक्षप्रवेश झाला. इंदापुरात आज हिंदू जनाक्रोश मोर्चा होणार आहे. दुपारी बारा वाजता भाजपचे आमदार नितेश राणेंच्या उपस्थितीत मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. दरम्यान आमदार नितेश राणेंना इंदापुरात येण्यास काही राजकीय नेत्यांनी आणि सकल मराठा तरुणांनी विरोध केलाय. विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून राज्यनिहाय वॉर रूम प्रमुखांची घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्राच्या वॉर रूम प्रमुख पदाची जबाबदारी चल्ला वामशी चंद रेड्डी यांच्याकडे देण्यात आली आहे. केरळचे खासदार शशिकांत सेंथिल यांच्या नेतृत्वात तिन्ही राज्यांची वॉर रूम काम करणार आहे. राज्यातील खड्ड्यांवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आक्रमक झाले आहेत. कोणतीही कारण न सांगता मुंबईसह राज्यातील रस्ते आणि पूल एकतीस ऑगस्टपर्यंत खड्डेमुक्त करा, तसंच खड्डेमुक्त केलेल्या रस्त्यांचे आणि पुलांचे फोटोसहित अहवाल दर सोमवारी सरकारला सादर करा असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. नाशिक शहरात निर्माण झालेल्या तणावाच्या स्थितीचा पालकमंत्री दादा भुसे यांनी आढावा घेतला. ज्यांनी चुकीचं काम केलंय, कायदा हातात घेतला त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना भुसेंनी दिल्या आहेत. शरद पवारांना सोडून अजित पवारांसोबत नाईलाजानं गेलो असं वक्तव्य माजी मंत्री राजेंद्र शिंगणे यांनी केलंय. बुलढाणा जिल्हा बँकेच्या अडचणीमुळे अजित पवारांसोबत जावं लागलं अशी कबुली शिंगणेंनी दिली. वर्ध्यात एका कार्यक्रमानिमित्तानं शरद पवार आणि राजेंद्र शिंगणे दोघंही एकाच मंचावर होते. मुंबईतील वांद्रे कॉलनीतील सरकारी कर्मचाऱ्यांना त्याच ठिकाणी घरं देण्याची मागणी उद्धव ठाकरे यांनी केली आहे. कर्मचाऱ्यांना इतरत्र घरं देऊ नये असंही ठाकरे म्हणाले. वांद्र्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या वसाहतीतील भूखंड अदानींच्या घशात घालण्याचा डाव आहे असा आरोपही ठाकरेंनी मुंबईतील कार्यक्रमातून केला. मुख्यमंत्री पदावरून महाविकास आघाडीत वाद वाढण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे यांच्या चेहऱ्यावर आक्षेप असल्यास काँग्रेसनं जाहीर करावं असं वक्तव्य विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलंय. तर आम्ही लहान व्यक्तीसोबत चर्चा करत नाही असं प्रत्युत्तर पटोलेंनी दिलंय. महाराष्ट्रात कल्याणकारी सुराज्य उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीच येऊ शकतं आणि ते येण्यासाठी विठुरायाला साकडं घातलं असं वक्तव्य विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलंय. दानवेंनी पंढरपुरात मंदिरात जात श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलंय.
सुप्रिया सुळेंनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी फुटीमागे दिल्लीतील अदृश्य शक्ती असल्याचा आरोप केलाय. दिल्लीतील अदृश्य शक्तीनं राष्ट्रवादी फोडली, आमचं घर उद्ध्वस्त केलं, चिन्हही हिरावून घेतलं असा आरोप अमळनेरमधील सभेत सुप्रिया सुळेंनी केलाय. साताऱ्यात आज लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसाठी कार्यक्रम होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि शंभूराज देसाई उपस्थित राहणार आहे. शहरातील सैनिक स्कूल मैदानावर हा कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमाला जवळपास पन्नास हजार महिला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. पुण्यातील कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधी यांच्या खटाखट योजनेवरून खिल्ली उडवली. याला ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. आपलं सरकार असलेल्या राज्यांमध्ये सर्व योजना सुरू आहेत, मात्र कर्नाटकात योजनेची घोषणा झाली पण योजना सुरू झाली नाही असा आरोप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर केला. त्याला सुप्रिया सुळेंनी प्रत्युत्तर दिलं. दगड मारायचं आणि पळून जायचं ही भाजपची स्टाईल असल्याचं सुप्रिया सुळे म्हणाल्या. आगामी विधानसभा निवडणूक होईपर्यंत सरकारला महिलांच्या खात्यात दहा हजार रुपये द्यायचे आहेत असं आपल्या ऐकण्यात आल्याचं खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या. तर पन्नास खोके एकदम ओके असणाऱ्या सरकारला स्वाभिमानी महाराष्ट्राची माणसं कळलीच नाही असा टोला यावर सुप्रिया सुळेंनी लगावला. खासदार सुप्रिया सुळे यांनी लाडकी बहीण योजनेच्या रकमेवरून सरकारवर आरोप केले. त्यानंतर भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी सुप्रिया सुळेंवर जोरदार हल्लाबोल केला. पैसे सर्वसामान्य महिलांना मिळत आहेत त्यामुळे यांची जळजळ होते अशी टीका चित्रा वाघ यांनी एक्स समाज माध्यमावरून केली आहे. नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी अचानक बँकेला भेट देत लाडकी बहीण योजनेच्या बाबत पाहणी केली. द्वारका इथल्या एसबीआय बँकेत जात परिस्थितीचा आढावा घेतला. उपस्थित महिलांशी तसंच बँक प्रशासनाशी संवाद साधला. राज्यभरातील संपावर गेलेल्या डॉक्टरांच्या विविध मागण्यांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांच्याशी फोनवरून चर्चा केली. तसंच यावर तोडगा काढावा अशी विनंतीही मुख्यमंत्र्यांनी केली आहे. तर या प्रकरणी सकारात्मक तोडगा काढू असं आश्वासन नड्डांनी दिलंय. गोंदियात कोलकाता हत्याकांडातील महिला डॉक्टरला श्रद्धांजली वाहण्यात आली. एनएसयूआयच्या कार्यकर्त्यांनी कॅन्डल मार्च काढत महिला डॉक्टरच्या निर्घृण हत्येबद्दल शोक व्यक्त करत एक मिनिटाचं मौन राखलं. आरोपीला अटक झालेली आहे, कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. वसईत कोलकात्यातील महिलेची हत्या केल्याप्रकरणी डॉक्टरांनी मूक मोर्चा काढत निषेध आंदोलन केलं. वसई विरार नालासोपारा परिसरातील शेकडो डॉक्टर यात सहभागी झाले होते. यावेळी डॉक्टरांनी हातात निषेधाचे फलक घेत तोंडावर पट्टी बांधत निषेध नोंदवला. कोलकात्यातील घटनेच्या निषेधार्थ शिरूरमधील डॉक्टर संघटनेनं कामबंद आंदोलन केलं. शहरातील इंदिरा गांधी पुतळ्यापासून ते तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या मोर्चात काळ्या फिती लावून डॉक्टर सहभागी झाले होते.
मध्य हार्बर आणि पश्चिम रेल्वेवर आज मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. विविध अभियांत्रिकी कामं, रेल्वे मार्ग, सिग्नल प्रणाली आणि इतर उपकरणांची देखभाल दुरुस्ती करण्यासाठी रविवारचा मेगा ब्लॉक घेतला जातोय. मुंबईतल्या वांद्रे वसाहतीतील शासकीय कर्मचाऱ्यांसाठी भूखंड शोधण्याच्या सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महसूल विभागाला दिल्या. शासकीय कर्मचाऱ्यांच्या घरासाठी गेल्या पंचवीस वर्षापासून लढा सुरू आहे. यासाठी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा अर्ज करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. वर्ध्याचे पोलीस अधीक्षक म्हणून अनुराग जैन यांनी पदभार स्वीकारला. पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांची मुंबईत बदली झाली आहे. पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी अनुराग जैन यांना पदभार सोपवत उपस्थित अधिकाऱ्यांची ओळख करून दिली.
Joining Wardha as an S P Worthy.
Sindhudurg जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील ऐतिहासिक विजयदुर्ग किल्ला जागतिक वारसा स्थळ म्हणून नोंद होणार आहे. युनेस्कोची एक टीम ऑक्टोबर महिन्यात विजयदुर्ग किल्ल्याला भेट देऊन पाहणी करणार आहे. त्यानंतर ही घोषणा केली जाणार आहे. राज्यात आज पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पावसानं अनेक दिवस दडी मारली होती. त्यानंतर राज्यात पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. आज दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात विजांसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. पुण्यात काल रात्री जोरदार पाऊस झालाय. कात्रज, हडपसर या उपनगरांमध्ये मुसळधार पाऊस बरसलाय. त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. वाहतूक कोंडीही झाली होती. आजही पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मंकीपॉक्स भारताच्या वेशीवर आल्यानं भारत सरकार अलर्ट मोडवर आलंय. तामिळनाडू राज्यानं विमानतळ आणि आरोग्य अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याचे आदेश दिलेत. बाहेरच्या देशातून आलेल्या सर्व प्रवाशांचं स्क्रीनिंग करण्यात येत आहे. मंकीपॉक्सच्या वाढत्या धोक्याच्या पार्श्वभूमीवर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पत्र लिहिलंय. पत्रातून त्यांनी मंकीपॉक्सच्या विषाणूबद्दल चिंता व्यक्त केली आहे. तसंच हायरिस्क देशांमधून येणाऱ्या सर्व प्रवाशांसाठी मुंबई विमानतळावर प्रोटोकॉल लागू करण्याची मागणी चव्हाण यांनी केली आहे. पुण्यातील तेहतीस हजार शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत. आधार कार्ड बँक खात्यांना लिंक नसल्यानंच पन्नास हजाराचा लाभ मिळण्यापासून हे शेतकरी वंचित राहिले. यामुळे आधार कार्ड बँक खात्याला सतरा सप्टेंबरपर्यंत लिंक करावं असं सहकार विभागानं शेतकऱ्यांना आवाहन केलंय. अहमदनगर शहरातील उड्डाण पुलावरून भरधाव वेगानं जाणाऱ्या एका मालवाहू टेम्पोतून सिमेंट ब्लॉक खाली पडले. सुदैवानं ज्या वेळेला हा अपघात घडला तेव्हा रात्रीची वेळ होती, त्यामुळे उड्डाण पुलाखाली प्रवासी नव्हते, त्यामुळेच जीवितहानी टळली आहे. मुंबईतील सहा अपघात प्रवण स्थळावर उपाययोजना करा अशा सूचना मुंबई महानगरपालिकेला देण्यात आल्या. एका संस्थेच्या पाहणी अहवालानुसार मुंबईत रस्ते अपघातात अनेकांचा जीव जातोय. यात पूर्व उपनगरातील सायनमधील तीन ठिकाणांचा समावेश आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर मालवाहू ट्रक चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यानं ट्रक उलटला. खंडाळा बोरघाट इथे अमृतांजन पुलाखाली हा अपघात झालेला आहे. यात ट्रक चालक किरकोळ जखमी झालाय. अपघाताचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झालाय.
अकोल्यातील गांधीग्राम इथल्या पूर्णा नदीवर अस्थि विसर्जन करताना एक तरुण पाण्यात वाहून गेलाय. नदीच्या पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्यानं ज्ञानेश्वर इंगळे हा तरुण वाहून गेला. सध्या नदीच्या पाण्याचा प्रवाह अधिक असल्यानं तरुणाला शोधण्याचं काम सुरू आहे. वाशिम पोलिसांनी रेल्वे स्टेशन परिसरातील पंचशील नगरजवळ दहा किलो गांजासह एका आरोपीला अटक केली. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सापळा रचत ही कारवाई करण्यात आली. जप्त करण्यात आलेल्या गांजाची किंमत एक लाख वीस हजार रुपये इतकी आहे. गेल्या तीन दिवसात गांजा पकडण्याची ही तिसरी घटना आहे. नाशिकच्या अंकाई किल्ला परिसरातील बिबट्याची दहशत अखेर संपुष्टात आलेली आहे. या बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलंय. अंकाई किल्ल्याला लागून असलेल्या वंजारवाडी शिवारात बिबट्याला पकडलं गेलंय. नागपुरात न्यायालयाचं कामकाज सुरू असतानाच हृदयविकाराचा झटका येऊन वकिलाचा मृत्यू झालाय. खटल्याची सुनावणी करत असताना त्यांनी युक्तिवाद पूर्ण केला, त्यानंतर त्यांना अचानक हृदयविकाराचा झटका आला, ज्यात या वकिलाचा मृत्यू झालाय. रायगडमधील पेणच्या गणेश मूर्तींना जी आय मानांकनामुळे चांगलीच मागणी वाढलेली आहे. गणेश मूर्तींची पंढरी अशी ओळख असलेल्या पेणमधील चित्रशाळांमध्ये गणेश मूर्ती बनवण्याची लगबग सुरू आहे. राज्यासह परदेशातही इथून गणेश मूर्ती रवाना झाल्या. श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी पंढरपूर मंदिरातील दर्शन मंडप आणि स्कायवॉक आराखड्याला मान्यता देण्यात आली. एकशे दहा कोटी रुपयांच्या या कामाला मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखालील उच्चाधिकार समितीनं मंजुरी दिली. यावर मुख्यमंत्र्यांच्या शिखर समितीच्या बैठकीत अंतिम निर्णय होणार आहे. कोपरगाव इथे सरला बेटचे महंत रामगिरी महाराज यांचं ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात आलं. सिन्नर तालुक्यातील सप्ताहाची सांगता झाल्यानंतर रामगिरी महाराज सरला बेटकडे रवाना झाले. यावेळी फटाके फोडून जेसीबीनं पुष्पवृष्टी करत महिलांकडून औक्षण करत महाराजांचं स्वागत करण्यात आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वीस ऑगस्ट कोल्हापूर दौऱ्यावेळी निदर्शनं करणार असा इशारा शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीनं दिलाय. महामार्ग रद्द केल्याशिवाय मंत्र्यांना कोल्हापुरात पाय ठेवू देणार नाही असा इशारा समितीनं दिलाय. जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी कोल्हापुरात कर्मचाऱ्यांनी विराट मोर्चा काढला. हजारो कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. दोन हजार पाच पूर्वी जी पेन्शन योजना होती ती कायम करावी अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे. कोल्हापुरातल्या खराब रस्त्यांवर डर्ट ट्रॅकचं उपहासात्मक आंदोलन करण्यात आलं. ताराबाई पार्क येथे हे आंदोलन करण्यात आलं. डर्ट ट्रॅकपेक्षा कोल्हापुरातील रस्त्यांची अवस्था बिकट असल्याचं दाखवत हे आंदोलन करण्यात आलं. गडचिरोली जिल्हा शल्यचिकित्सकपदी अखेर डॉक्टर माधुरी किलनाके यांची नेमणूक करण्यात आली. या पदावर नियुक्ती केलेल्या डॉक्टर अनिल रुडे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप असल्यानं काँग्रेसनं आंदोलन केलं होतं. अखेर या प्रकरणी त्यांची विभागीय चौकशी सुरू करून किलनाके यांची या पदावर नेमणूक करण्यात आली आहे.